नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज ना खूप छान छोटासा व्हिडिओ आहे, पण माझ्या स्वतःचा असा व्हिडिओ आहे. स्वतःचा म्हणजे माझेच व्हिडिओ असतात, पण ॲक्च्युली ना माझ्या स्वतःसाठी मी आज काहीतरी करायला जात आहे. आणि ते पण कारण पण असं आहे की सगळे ना बिझी आहेत आज. नाशिकला आलो तुम्ही बघितलेलंच आहे, पण नाशिकला आल्यानंतर पण यांचं वर्क फ्रॉम होम सुरू आहे. आणि एक दिवस थोडंसं आम्हाला म्हणजे स्टे आराम घेतलेला आहे आम्ही. नाशिकला आल्यानंतर सगळ्यांचं ऑफिस होतं, मग त्यांना म्हटलं तुम्ही तुमचं ऑफिस करा आणि मला जायचं आहे चारधाम यात्रेला. तर चारधाम यात्रेला जाणार आहे ते व्हिडिओ तर मी तुम्हाला शेअर करेल, कधी जायचं आहे ते पण सांगणार आहे. पण मग त्याच्यासाठी मला थोडीशी खरेदी करायची होती. तर मग म्हटलं कोणी नाही येत ना, महादेव तुम्ही बघतातच, तर महादेवला म्हटलं चल बाबा तू चल, आज मी ना स्वतः एकटी खरेदी करणार आहे म्हटलं. तर त्यासाठी मी आज कपडे वगैरे काय मला ज्या वस्तू लागतील ना त्या खरेदीसाठी जाते. आणि नाशिकला मला आवडतं, तर त्याच्यामुळे ना म्हणजे कपडे वगैरे घ्यायला ना मला जरा नाशिकलाच म्हणजे पसंत पडतं. आणि माझं नेहमीचं एकच <laughs> शॉप आहे, तिथे मी जास्त करून जात असते. तर चला सोबत असा अगदी छोटासा व्लॉग आहे, पण माझा मी स्वतः जाऊन मी पहिल्यांदा म्हणजे खरंच बरं का, नाही तर मी मला कोणीतरी जोडीने येत असते काही खरेदी करायचं असलं तर. पण ह्यावेळेस एकटी गेलेली आहे. महादेवला म्हटलं चल मला घेऊन तू, मग तो आलेला आहे सोबत. आणि मस्त छान असं आता काय काय घ्यायचं ते तुम्ही बघा. चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला ना चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि आज तुमची मावशी, तुमची काकू, ताई आज एकटी जाते, काय काय करते ते पण बघा. हा महादेव आहे आणि म्हणजे कसं आमचं नातं खूप असं घट्ट आहे. तसंच दादाच्या ऑफिसमध्ये पण तो असतो आणि आमचं सगळं म्हणजे तो बघतो आता, आणि आईवडिलांसारखं सगळं सोबत असतो तो आमच्या पण बरं का. कसं आहे ना, सगळे सकाळी बिझी होते आणि सकाळचा स्वयंपाक वगैरे केला. एवढं म्हणजे कसं आहे, लहान लहान मुलं आहेत ना घरात, तर ट्रायपॉड ठेवणं वगैरे नाही शक्य होते. आता सध्या काय झालं काय माहिती, सगळे जसे गोळा होऊन जातात, कोणी काही शोध लावायला बघतात डायरेक्ट ट्राय ट्रायपॉड कसं अडकवलेलं आहे, त्याचा तो कॅमेरा कसा आहे, हे तसं म्हणजे मोबाईल कसा ठेवते ते. कधी कधी काय होतं, गुरुबाळ ओढून घेतो, आर्या पण ओढून घेते. मग त्याच्यामुळे ना मी आता जरा हातात घेऊनच शूटिंग करत असते. आणि कसं आहे, सगळेच कॅमेरा फ्रेंडली नाही होत, त्यांच्या पण वेगवेगळ्या प्रायोरिटी आहेत, त्यांची त्यांची कामं असतात, आपण आपलं आपलं करायचं, त्यांना त्यांचं त्यांचं करू द्यायचं म्हटलं. आणि त्या पद्धतीने माझं चालू आहे. नाही तर आत्तापर्यंत भरपूर म्हणजे <laughs> तुमचा सपोर्ट भरपूर आहे, भरपूर फेमस झाले असते. असू द्या, जेवढे आहे तेवढी, जेवढ्या माझ्या मुली आहेत त्या आता मला सपोर्ट करतात ना, हेच माझ्यासाठी खूप आहे. बघा, मी तुमच्याशी बोलता बोलता आता नाशिक टेक्स्टाईल कृष्णामध्ये पोचलेली आहे, गंगापूर रोडला आहे. आणि खूप छान म्हणजे माझ्या आवडीचा आहे हा, प्रमोशन व्हिडिओ नाही आहे, पण मी इथून मात्र नक्कीच ड्रेस मटेरियल कायम घेत असते. बजेट फ्री आहेत, आपल्याला जेवढ्या बजेटमध्ये हवे तसेच आहेत. आणि मला शक्यतो ना मी कमी बजेटचेच घेते, म्हणजे वापरून घ्यायचे, जिथे आता आपल्याला रोजही वापरायला पटकन काढता येतात असे कपडे.
मटेरियल बघते, मला ना पूर्ण ओढणीचे पण ड्रेस घ्यायचे होते ना, म्हणजे सेट जो असतो ना पूर्ण तो घ्यायचा होता. आणि काही मग जे मला इथे नाही मिळालं ते मी बाहेरून दुसरीकडनं घेणार होती, पण मला इथले आवडले तेवढे ड्रेस मी इथून खरेदी केले. तर त्याला म्हटलं मला ना कॉटनचं आवडतं जास्त करून. मी ना आधीच माझी कन्सेप्ट करून ठेवलेली होती, म्हटलं बाई मला कॉटनचे ड्रेस दाखव, दुसरे कुठलेही नको. प्रवासात म्हटलं ना साडी वगैरेच्या काही भानगडीत पडायचं नाही. स्ट्रेचेबल पॅन्ट आहेत, जरा कॉटन बेसमध्ये आहेत ना, त्या चांगल्या आहेत. तर याच्यावर कसं मग टॉप वापरले तरी चालतील. आणि काही ओढणीचे ड्रेस घेतले आणि मग टॉप मात्र मी दुसरीकडून घेणार आहे. इथे कसं पूर्ण ड्रेस छान होते मग ते घेतले. आणि मी काही असं खरेदी वगैरे आता केली नसती, पण ना जास्त दिवसाचा प्रवास आहे ना, त्याच्यामुळे जास्त कपडे न्यायचे म्हणून मला खरेदी करायला यावं लागलं.
झाली बघा छान खरेदी.
मला ना खूप आवडले बरं का, एक एक अगदी मस्त होते आणि खरंच छान, कापड पण मस्त, डिझाईन पण छान.
Thank you. YouTube channel किस नाम से होगा?
Mrs Nashikkar.
रुपये मिळाले.
तो मुलगा म्हटला शूटिंग करताय म्हणे, का बरं कशा करता? म्हटलं अरे माझं यूट्यूब चॅनल आहे. मग नाव विचारलं त्याने, म्हटलं अरे Mrs Nashikkar चॅनल आहे आणि नक्की बघ म्हटलं, त्याला पण सांगून आली मी. <laughs> मला जे हवं होतं ना ते अगदी मनासारखं मिळालं आणि अगदी बजेटमध्ये मी घेतलेले आहेत ड्रेस. कसं आहे, वापरायला पण होतात आणि बाहेर जायला थोडे दिवस घालून घ्यायचे, लगेच घरी वापरायला काढायचे, म्हणजे ना आपलं वर्षबरोबर आरामात जातं पाच सहा ड्रेस घेतले तर. आता मी आलेली आहे सिटी सेंटर मॉलमध्ये, कारण मला टॉप घ्यायचे होते. मी तुम्हाला मगाशीच म्हणाली ना, मला दोन टॉप घ्यायचे होते. मग त्याच्यामुळे म्हटलं तिथे काही तसे मनासारखे नव्हते, तिथे ड्रेस मटेरियल खूप छान मिळतं आणि टॉप पण होते, पण ॲक्च्युली काय झालं माझ्या मापाचे पण नाही मिळाले मला. मग शेवटी मग मॉलमध्ये येऊन म्हटलं बघूया, जर मिळालं तर घेऊया. बऱ्याचदा ना माधवमुळे माझ्या काही काही सगळ्या गोष्टी ना अगदी व्यवस्थित होतात आणि त्याच्या मदतीने मी भरपूर काही करून घेते. कामं असले ते महत्त्वाचे, बाहेरचे असो घरातले असो.
मॉलमध्ये ना दुसरे कुर्ते घ्यायला आलेली मी. पॅन्ट तिथे घेतल्या, छान इथे भेटतात का बघू, नाही भेटल्या तर मग ऑनलाईन मागवेल. पण आता मस्त मॉलमध्ये बघते, खरेदी करते. चला असा सोबत.
सगळीकडे मी तुम्हाला एकटी जाताना दिसते, तर <laughs> पुन्हा पुन्हा सांगते, आजची माझी एकटीची खरेदी चालू आहे आणि भारी वाटतंय. कधी कधी आपला पण असा मी टाईम असावा, म्हणजे स्वतःसाठी वेळ असावा. आणि उलट मला तर वाटतंय बरं झालं म्हटलं कोणी नाही आलं, आज एन्जॉय करते मी माझं माझं स्वतःचं. आणि स्वतःसाठी आलेल्या ना कधीतरी एखाद दिवशी असा हा उन्हाळ दिवस करून बघा, खूप मस्त वाटतं. म्हणजे बाहेर जायचं म्हणजे काही खरेदी केलीच पाहिजे असं काही नाही, पण ना आजचा हा दिवस माझ्यासाठी खूप छान वाटतोय. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुन्हा व्हिडिओ.